हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, शराज हाऊसमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात तुमचीही झाली असेल. बाहेर प्रसन्न असं वातावरण होतं आणि थोडीशी थंडीही जाणवत होती. पण चला, रोजच्याप्रमाणे दिवसाची सुरुवात करूया. जरी नवीन वर्ष आला असेल तरी आपल्याला किचन आणि स्वयंपाक हा काही चुकणार नसतो. मुलांसाठी टिफिन, रोजची कामे ही काही आपल्याला सुटायची नाहीत. आपलं डेली रुटीन काही बदलत नाही. तर सकाळी उठून नाश्ता, डब्याची तयारी, दुपारचं जेवण, सगळ्याच गोष्टी उरकायच्या होत्या. चला तर मग आता जोमाने कामाला सुरुवात करू. नवीन वर्षातला पहिला नियम, उठल्यानंतर सर्वात पहिले गरम पाणी करून पिणे. हा, त्याचप्रमाणे आजही मी गरम पाणी पिऊनच दिवसाची सुरुवात केलेली आहे. आणि गरम पाणी हे आपल्या शरीरासाठीही चांगले असते. या अशा काही चांगल्या सवयींनी सुरुवात करूया यावर्षी. तर सर्व गोष्टी आवरून देवपूजा करून घेतली आणि डब्याची तयारी चालू होती. आज तिला टिफिनमध्ये मी बटाट्याची भाजी देणार होते, त्याचीच इथे ही अशी तयारी चालू होती. कुकरला बटाटे शिजवण्यासाठी लावून घेतले, तोपर्यंत इकडे चपातीसाठी पीठ मळून चपातीही करून घेतली. दे दे.
नाही देणार. मी देते हो.
थांब ना, दे ना बाळा, बाळा दे, शरू दे, शरू मला दे ना, द्या द्या.
मम्मा दे ना.
दे.
मम्मी ते काढून दे ना.
हा असा काही उठल्यापासून शराचा खेळ चालू होता आणि जरा तिला खेळवून मी येथे डब्याची तयारी करण्यासाठी आले. आज काही स्पेशल नाही, थोडी बटाट्याची भाजी तिला करून टिफिनला देते असं म्हटलं. तिला खूप अशी बटाट्याची भाजी आवडते. यासाठी मी बेसिक फोडणी टाकली. तेल आधी छान गरम केलं, त्यामध्ये थोडे जिरे आणि कांदा असा वाफवून घेतला. कांदा हा लाल होईपर्यंत परतून घ्यावा, तो तिला दाताखाली आलेला अजिबात आवडत नाही. मग याच्यामध्ये थोड्या मिरची घातली, जास्त तिखट होऊ नये म्हणून थोडीशीच मिरची अशी घातली आणि थोडे चवीनुसार मीठही घातले. आणि मग आता यामध्ये मी थोडीशी अशी हळद टाकणार आहे. मग हे सगळं एकत्रित करून घेतलं आणि आपण तो शिजवलेला बटाटा होता त्याचे साल काढून मी असे छोटे काही बारीक काप्स करून घेतलेले, ते फक्त या तेलामध्ये असे छान परतवून घेतले.
दिसायलाही छान आणि खायलाही टेस्टी अशी ही आपली बटाट्याची सब्जी तयार झाली होती. आणि गार्निशिंग म्हणून थोडीशी वरतून अशी कोथिंबीर स्प्रेड केली. तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी ही आपली किती सुंदर आणि छान दिसत आहे. तर मग आता राजविका स्कूलची तयारी करत होती, तोपर्यंत मी इकडे तिचा टिफिन पॅक करून घेतला. आज नाश्त्यासाठी पोहे बनवले होते. मग शरा आणि दोघींचं चाललेलं पोहे खाणे निवांतपणे. रोज स्कूलला जाण्याआधी आपली बॅग व्यवस्थित आहे का नाही हे चेक करणे तिचं डेलीचं काम आहे. आणि मम्मी मला पटकन टिफिन आणून दे, माझी वॉटर बॉटल भरून दे, या अशा सगळ्या गोष्टी ती फक्त मला अशी ऑर्डर सोडत असती, मम्मी दे ना. चला तर मग आता तिचा हा टिफिन आणि वॉटर बॉटल रेडी करून पॅक झालेली आहे. आज होमवर्क झाला की नाही हे पाहणं आणि आपली बुक्स, आपले टिफिन, आपली वॉटर बॉटल स्वतःची स्वतः पॅक करणं हे सगळं तिचं तीच करत असते. तिला अजिबात पसंत येत नाही कोणी केलेलं. मम्मा मीच करणार, माझी बॅग आहे ना, मीच ठेवणार, हे असं तिचं चाललेलं असतं. यानंतर शराला तयार करून मग आम्हीही तिच्यासोबत तिला स्कूलमध्ये सोडण्यासाठी गेलो. तुम्हाला तर माहीत आहे स्कूल हे घराच्या शेजारीच आहे, त्यामुळे जास्त आम्हाला असा वेळ लागत नाही, पटकन आम्ही तिच्या स्कूलमध्ये पोहोचून जातो. चला तर मग येतो आम्ही तिला स्कूलमध्ये सोडून. यानंतर घरी येऊन जी राहिलेली कामे आहेत ती मी कंप्लीट करून घेतली. दुपारी घरी आल्यानंतर हे एक पार्सल आलं होतं, ती गेटमध्ये जाऊन घेऊन आली. हे मीशोवरून ऑर्डर केलेलं पार्सल होतं. तुम्हाला तर माहिती आहे मला चहा किती आवडतो आणि चहाची सवय ही माझ्याकडून तर सुटतच नाही. संध्याकाळी निवांत असा चहा घेऊ म्हटलं तर राजविका खेळण्यासाठी खाली तिच्या फ्रेंडच्या पार्किंगमध्ये गेली होती. ती समोरच्या पार्किंगमध्ये शरूला हाय करत होती आणि इकडून शरूही तिला हाय हाय करत होती. तिचे पाय काय एवढे एवढे तिला वरचं काही दिसत नाही, पण ते दोन्ही टाचा उचलून ती तिच्या दीदीला हाय हाय करून बघत होती, पाहत होती. तर आता चहाही बनवून झाला होता आणि मी हा चहा एन्जॉय करते आणि आपला व्हिडिओ इथेच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.